कळे इथल्या मंडल अधिकाऱ्याकडून सर्वसामान्य जनतेची राजरोस लूट सुरू होती. पैसे दिल्याशिवाय कोणतंही काम केलं जात नव्हतं. त्यामुळे वैतागलेल्या काही नागरिकांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह जिल्हाधिकारी यांच्याकडे गंभीर तक्रारी केल्यानं पन्हाळा प्रांताधिकारी यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. यामुळे इथल्या मंडल अधिकाऱ्याच्या कामकाजाविषयी कळे परिसरात एकच चर्चा सुरू आहे. पन्हाळा तालुक्यातील कळे इथल्या मंडल अधिकाऱ्याकडून सर्वसामान्य जनतेची राजरोस लूट सुरू असून या नवीन आलेले मंडल अधिकारी एस एस घोदे यांनी विविध शेतकऱ्यांच्या सुलभ शेतीच्या कामांना अडचणी दाखवून जणू अडचणी आता सुटणार नाहीत असा भास निर्माण केला जायचा. यामुळं अडलेल्या शेतकरी बांधवांकडून कामासाठी विनवणी केली जायची. काम होणार नाही असं काम मात्र पैसे दिले की पटकन केलं जायचं. मंडल अधिकाऱ्याच्या या वागणुकीला कळे परिसरातील शेतकरी बांधव अगदी वैतागला होता. विविध पक्षाच्या स्थानिक लोकप्रतिनिधी यांनीही वरिष्ठांकडे तक्रारी केल्या होत्या. डायरी फेरफार आदी शेतीच्या कामात पैशाशिवाय कामच होत नसल्यानं या परिसरातील काही आर्थिक पिळवणूक झालेल्या शेतकरी बांधवांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे थेट तक्रार केली होती. हा गंभीर विषय पालकमंत्र्यांच्या लक्षात येताच त्यांनी जिल्हाधिकारी यांना चौकशी करून थेट कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. तर जिल्हाधिकारी यांनी पन्हाळा प्रांताधिकारी यांना आदेश दिले आहेत. यामुळे कळे परिसरात या मंडल अधिकाऱ्याच्या कारभाराची चर्चा सुरू असून तातडीनं कारवाई करावी अशी मागणी जोर धरतीये.